घे, चालू केलो.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलो एक व्हिडिओ. सर्पमित्र परिवार अड्याळ. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि प्रत्येक सापाला सुद्धा पाण्याची गरज असते. तुम्ही बघू शकता साप कसं हळूहळू पाणी पित आहे. तर कृपया मित्रांनो, कुणाच्या घरात अथवा परिसरात साप आढळल्यास कृपया मारू नका. जसं आपल्याला जगणं आहे तसं सापांना सुद्धा जगणं आहे. बघू शकता तुम्ही किती हळूहळू पाणी पिऊन राहिलेला आहे साप. आपल्याला जशी पाण्याची गरज असते तशी सापाला सुद्धा असते. तर मित्रांनो, कृपया
साप सोडला ना?
साप मारू नका.
छोडे मत.
कोणत्याही घरात अथवा परिसरात साप आढळल्यास कॉल करा.
चप्पल उसके पास ही दे.
सर्पमित्र परिवार अड्याळ, 24 तास सेवा उपलब्ध आपल्या सेवार्थ. साप वाचवा, निसर्ग वाचवा. सर्पमित्र परिवार अड्याळ सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सर्वांना जगण्याचा अधिकार आहे, तरी कृपया सापांना मारू नका, प्राणीमात्रांवर दया करा. धन्यवाद.